जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान।
माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान।
भारत माता की, भारत माता की जय, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान।
जय भारत माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी।
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती हर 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 शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय, भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, जय जवान, जय किसान। भारत माता की जय, जय जवान, जय जवान, जय किसान। हर हर महादेव। भारत माता की जय, जय जवान, हर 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 हर।
मिट्टी में मिल जाएगा,
जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा।
भारत माता की जय, भारत माता
बावीस पर्यटकांवरती धर्म विचारून हल्ला करण्यात आला. अजूनपर्यंत सत्तेचाळीस सालापासून आत्तापर्यंतची परंपरा ही आतंकवादाची आहेच, त्याच्यात कुठेही खंड पडलेला नाही. यावेळी एक पाऊल पुढे टाकलं गेलं की तुमचा धर्म कोणता आहे आणि हिंदू असाल तर तुम्हाला जगण्याचा अधिकार नाही, अशा प्रकारचा संदेश सर्व समाजाला आणि केंद्र सरकारला पोहोचवण्याकरता हा हल्ला केला गेला. त्याच्यामध्ये आणखीन दुर्दैवाची घटना, ज्या महिलेने विरोध केला तिला सांगितले तुला मारणार नाही, तुझ्या पंतप्रधानाला मोदीला जाऊन सांग की अशा प्रकारे आम्ही हिंदू धर्मातल्या लोकांना टार्गेट करून मारतोय. आणि मोदींनी तो निरोप ऐकला आणि ऐकल्यानंतर काय झालं हे सगळ्या जगाने बघितलं. ह्याच्या पुढच्या काळात हिंमत होणार नाही पाकिस्तानची की मोदींना निरोप सांगा. मोदींनी आपला दौरा अर्धवट सोडला, ते परत आले आणि भारताच्या इतिहासामध्ये परराष्ट्रातून आल्यानंतर विमानतळावरतीच मिटिंग करणारे पहिले पंतप्रधान म्हणून मोदींचं नाव हे सुवर्णाक्षराने लिहिलेलं आहे. म्हणजे स्वतःकरता न जगणारा, समाजाकरता जगणारा, ह्या असणाऱ्या एकशे चाळीस कुटुंबियांचा पालक म्हणून घेणारा असा आमचा पंतप्रधान असणारा एक देव माणूस, ज्याचं वर्णन देव माणूस असं करता येईल की जो दिवसातले अठरा अठरा तास काम करतो, त्यांनी त्याला उत्तर दिलं. अनेक समाजातली लोक आणि आपल्या भारतामध्येच असणारी काही दुष्प्रवृत्तीची आणि पाकिस्तान हिताचा विचार करणारा मीडिया आणि डाव्या विचारसरणीची काही मंडळी ज्यांनी भारत काय करतोय, लष्कर काय करतोय अशा प्रकारचे सवाल हे मधल्या काळामध्ये उपस्थित केले. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की चाणक्य नीती, ज्यांनी चाणक्यांचं पुस्तक वाचलं असेल त्या चाणक्य नीतीमध्ये युद्धासंबंधी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. युद्ध सुरू करताना त्याचे सर्व बाजूनी नाकेबंदी करावी आणि नंतर खिंडीत गाठून त्या शत्रूला अचूक मारावं, अशा प्रकारचा चाणक्य नीतीचा अभ्यास असणारे आपले माननीय पंतप्रधान, माननीय गृहमंत्री, माननीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंगजी या सगळ्यांनी मिळून सर्व लष्कर प्रमुखांना बरोबर घेऊन तीन दिवसामध्ये बहात्तर प्रकारच्या मिटिंग केल्या आणि त्याच्यामध्ये त्यांनी रणनीती ठरवली. आणि त्या रणनीतीमध्ये पहिलं म्हणजे पाणी बंद करूया. जगामध्ये जे एक वातावरण कायमस्वरूपी इतक्या वर्ष पाकिस्तानच्या बाजूला असायचं, छोटा देश आहे, अनेक मुस्लिम देशांचं सहकार्य हे पाकिस्तानच्या बाजूने असायचं धर्माच्या नावावर, तेही बदलण्यामध्ये आपले केंद्रीय राज्यकर्ते म्हणजे माननीय पंतप्रधान यशस्वी झाले. आणि जगातल्या कालची बातमी असे बहात्तर देशांचा पाठिंबा हा भारताच्या या सगळ्या कृतीला लाभलेला आहे. ही इतिहासाने नोंद घेण्यासारखी गोष्ट आहे की एखाद्या युद्धामध्ये जगातले बहात्तर देश हे एका बाजूला उभे राहतात. आणि एवढं सगळं झाल्यानंतर चार दिवसापूर्वी आपण सगळ्यांनी बावीस मिनिटाचं जे माननीय पंतप्रधानांचं भाषण झालं ते ऐकलं असेल. हे युद्ध थांबलेलं नाही.
ते जे पहलगामला हल्ला केलेले अतिरेकी, त्यांना सहाय्य करणारे, आत्ताच्या भाषेत अक्का म्हणतात, पण त्यांचा ब्रेन ज्याला म्हटलं जातं असं तिथलं लष्कर, तो मुनीर आणि तिथले राज्यकर्ते हे वेगळे नाही आहेत, हे सगळे एकाच नाण्याच्या वेगवेगळ्या बाजू आहेत. दाखवताना इतके दिवस असं वाटायचं आतंकवादी वेगळे, राज्यकर्ते वेगळे, आणखीन लष्कर वेगळं. अनेक जगातल्या सर्व देशांमध्ये देशाच्या संरक्षणाकरता लक्ष लष्कर असतं, पण एकमेव पाकिस्तान असा आहे ज्याच्या लष्कराकरता देश आहे. तिथला जो जनरल प्रमुख आहे मुनीर, तो म्हणेल तसं पंतप्रधान वागावं लागतं, त्यांच्या शब्दाला शून्य किंमत आहे. असा जगातला एकमेव देश म्हणजे पाकिस्तान आहे. आणि ज्यांनी धर्माच्या नावावर मारलं त्याला आमच्या संरक्षण मंत्र्यांनी सांगितली, कर्माच्या आधारावर आम्ही शिक्षा दिली. तुम्ही धर्म विचारून मारलं, आम्ही कर्म विचारून मारलं. आणखी जे जे अतिरेकी तळ होते त्यांची सर्व प्रकारची लष्करी जे साहित्य आहे ते कुचकामी आहे हे ठरवण्यामध्ये भारतीय मिलिटरी, लष्कर, निमलष्करी दल, आमच्या सर्व प्रकारच्या तिन्ही प्रकारच्या सेना या शंभर टक्के यशस्वी झाल्या. आणि त्यांना खास नेतृत्व हे पंतप्रधान, गृहमंत्री आणि संरक्षण मंत्री हे त्यांच्या बरोबरीने जागत होते. अन्यथा लष्कर लष्कराचं काम करतं. आणखी राजकीय मंडळी जे आहेत, हा तो खरा आजचा विषयाची पुस्तकं आहेत की ते काय काय करत होते. किंबहुना हल्ल्याचं प्रत्यक्ष जे काही व्हिडिओ शूटिंग आहे ते पाकिस्तान यांच्या अक्का बघत होत्या की मिलिटरी कुठपर्यंत गेले, की जेणेकरून तिथल्या अतिरेक्यांना फायदा होईल, असं दुर्दैवाने तेव्हाचे आमचे राज्यकर्ते होते. पण आजचे राज्यकर्ते आपल्या आपल्या सगळ्यांच्या सुदैवाने देशभक्त आहेत, देशप्रेमी आहेत आणि या जवानांना सलाम करण्याकरता एका अर्थाने गुहागर तालुक्यातले राष्ट्रभक्त नागरिक जे आहेत ते इथे जमलेत. हे बर्फासारखे जमलेले आहेत. पाण्यात बर्फ टाकला की एक तृतीयांश वरती दिसतो, दोन तृतीयांश तो खाली असतो. आज मे महिन्याचा सीझन आहे. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक हिंदू माणसाच्या मनामध्ये अशी भावना आहे की या सगळ्या मिलिटरीच्या मागे आम्ही शंभर टक्के उभे आहोत, पण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण सगळेजण इथे जमलेलो आहे. भविष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचा प्रसंग आपल्यावरती आला तर ह्याच एकजुटीने आपल्याला मिलिटरीच्या मागे हे स्वाभाविकपणे उभं राहायचं, आपण नक्की राहू. दोन तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. आमच्या सरकारची पन्नास टक्के शक्ती अंतर्गत उठा होऊ नये, बंडाळी होऊ नये याच्याकरता यावेळी खर्च झाली. ती का झाली तर आमच्याकडे आलेले पाकिस्तानी घुसखोर, बांगलादेशी घुसखोर, रोहिंगे घुसखोर ह्यांनी उत्तर प्रदेशमध्ये योगी नसते तर बाहेरनं पाकिस्तानचं आक्रमण आणि आतून अंतर्गत अतिरेक, अतिरेकी कारवाया असा दुहेरी सामना हा आमच्या सरकारला आणि मिलिटरीला करावा लागला असता. योगींची झाडू जी आहे, त्यांचा बुलडोजर आहे, तो खूप धारदार आहे, तो लांबचं लक्ष अचूक वेधतो. त्याच्यामुळे सत्तर टक्क्यापेक्षा जास्त अतिरेकी कारवाया करणारी सर्व मंडळी ही गेल्या चार पाच वर्षामध्ये योगींनी संपवलेली आहेत.
हीच वेळ महाराष्ट्रात येऊ शकते. रोहिंग्या मुसलमान, बांगलादेशी मुसलमान हे लांब नाही, रत्नागिरीपर्यंत आलेत. रत्नागिरीतनं गुहागरला यायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे ते आलेले घुसखोर आणि त्यांना पाठिंबा देणारे हे सगळे आमच्या दृष्टीने दोषीच आहेत, देशद्रोही आहेत. आपण सगळ्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे की आम्ही देशभक्त नागरिक असू तर आमचं मिलिटरी जी आहे ती बाहेर येणारं आक्रमण थांबवेल. आणि एक संस्कृत सुभाषित आहे की जो शक्तिवान आहे त्याकडे मान वरती करून मागण्याची कोणाची हिंमत होत नाही. अश्वन नैव गजन नैव व्याघ्रन नैव च नैव च अजापुत्रम बलिदाय देव दुर्बल घातका. देव सुद्धा दुर्बलाला सहाय्य करत नाही. आपण जो बळी देता तो वाघाचा, हत्तीचा किंवा सिंहाचा देत नाही. अज म्हणजे मेंढीचा पुत्रा जो बोकड, त्याचा बोकडाचा का बळी देतात, तो सोपा आहे हो. आम्ही कुठे हे ऐकिवात नाही आपल्या ह्या ना देवीला वाघाचा बळी लागतो, कारण काय तो की पाकिस्तानच काय पण जगातली कोणतीही दुष्ट शक्ती आमच्याकडे वाकडी मान करून बघता कामा नाहीये. आज जे आम्हाला मित्र म्हणणारे काही मंडळी आहेत जगभरातली, त्यांच्याही मनामध्ये आम्ही मोठं व्हावं असं नाहीये, कारण मेड इन इंडिया आणि मेक इन इंडिया ह्याच्यामुळे जगामध्ये एक नंबरचं स्थान मला मिळणार आहे, भारताला मिळणार आहे, हे त्यांना बघवणारा विषय नाहीये. त्याच्यामुळे वर्ण दाखवणारा छान छान म्हणायचं अपरिहार्यता आहे. आम्हाला आमची ताकद एवढी वाढवायची आहे की जगामध्ये पुढच्या वीस वर्षामध्ये आमचा एक नंबरचा देश झालेला असेल आणि हे शक्य आहे. सरकारच्या जोडीला सामान्य समाज जेव्हा उभा राहतो तेव्हा कोणतेही राष्ट्र मोठं होतं. मला खात्री आहे की आत्ता जर नॅशनल भविष्य आहे की हिंदू राष्ट्र जगावर राज्य करेल, तो जो कालावधी आहे तो पुढच्या तीन चार वर्षातला आहे. आपल्या सगळ्यांचं असंच सहकार्य सरकारच्या मागे राहिलं तो दिवस फार लांब आहे असं मला वाटत नाही. धन्यवाद. भारत माता की.
कमांडोमध्ये सर्व्हिस करून अठरा वर्ष रिटायरमेंट होऊन माझा गतीवर मी संसार चालवत आहे. परंतु परवा सात तारखेला जे आर्मीकडून जे पाकिस्तानवरती जो हल्ला चढवला, कारण पाकिस्तान हा राष्ट्र एक पासष्ट एकाहत्तर लढाईमध्ये नव्याण्णवमध्ये टायगर हिल ह्या लढाईमध्ये त्यांना अपयश आल्यामुळं एकाहत्तरच्या लढाईपासूनच ते अतिरिक्तच्या सांभाळ करून आर्मी त्यांना सपोर्ट देऊन त्यांना पुढं पाठवत असते. परंतु पाकिस्तानला हे माहिती नाही आहे की मला जन्म दिला माझ्या बापावरती मी कसा वार करू, हे त्याला माहीत नाही. पाकिस्तानचं आणि बांगलादेशचं ते दोन भाग करून दिले एकाहत्तर लढाईमध्ये. त्यानंतर जो की आजचा जो आहे ते चार तुकडे आरामात होऊ शकतात, परंतु कारण आपले एनो वगैरे सर्व राष्ट्र आहेत, त्यांचा विचार करून आपल्याला त्या मतीनं राजनीती करून त्याच्यावरती कुठला ठोस विषय घ्यावा आणि काय करावं हे आपले पंतप्रधान समक्ष आहेत. परंतु जसं की त्यांच्याकडं बम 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 करत असतात, पर ब्रह्म का नाही, जेव्हा त्यांच्या मिशाला आला तो आपण त्यांच्या हवेतच बरखास्त केलेल्या. आता पूर्वी कसं होतं, एकाहत्तरच्या लढाईमध्ये पाकिट जहाज होता, आता I L thirty seven गजरात मोठा जहाज आहे, त्याच्यातून साडेतीनशे लोक ॲट the time jump करतात. त्या विमानातून दोन रणगाडे दिल्लीतून गोव्यात जायचं असेल तर दोन तासात गोव्यात पार करतात. त्यामुळं आपल्याकडं मोठी सामुग्री आहे, आपल्याला काही भियाची गरज नाही आहे. हा पाकिस्तान फक्त एक मच्छरवाणी आहे, त्याला आपण कधी पण बिघड शकतो. परंतु आपल्या आतमध्ये जसं तुम्ही राजस्थान बघताय, बाकी श्रीनगर बघताय, हर ठिकाणी आपलीच लोकं त्यांना सहकार्य करून त्यांचा सपोर्ट करून आपला पा आर्मीचा फोटो काढून गाड्या काढून जो व्हेकल इकडे सिक्युरिटी आहे ती लीक करतात. त्यामुळं आता राजस्थानमध्ये पण एक लेडीजला पकडले, त्यामुळे त्याचा अंदाज घेऊन जरी कोण बाहेरचा माणूस बाहेरचा माणूस कष्टासाठी नोकरीसाठी येऊ शकतो, त्याबद्दल काय आपलं हे नाही, पण तो काय करतो प्रत्येक माणसाचा त्याच्यावर बारीक लक्ष असावं. एवढं बोलून माझे शब्द दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माता की जय, भारत माता की जय, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. खऱ्या अर्थानं आज ही गुहागरमध्ये आपण एकत्र आलो असू तिरंगा यात्रा काढत असताना सर्व गुहागरवासी आणि जिल्ह्यातून आलेले सर्वच भारत देशीय प्रेम करणारे सर्व नागरिक, आपण फार मोठा हल्ला भारतावर झाल्यानंतर फार मोठे कष्ट आणि वेदना आपल्या सर्वांना झाल्यात, त्या आज आपण एकत्र येऊन भारताच्या सैनिकांसाठी किंवा भारताच्या पंतप्रधानांसाठी आपण पाठिंबा जाहीर करतो. ही माझ्यासाठी, तुमच्यासाठी, प्रत्येकासाठी फार मोठी गर्वाची गोष्ट आहे. तर अशा गोष्टीला जर आपण एकत्र नाही आलो तर आपण या देशामध्ये कशासाठी राहतो याचंही उत्तर प्रत्येकानं शोधलं पाहिजे. खऱ्या अर्थानं अनेक गोष्टी इथे सांगण्यासारख्या आहेत, परंतु सर्वांना कळून चुकलंय की भारतावर हल्ला केल्यानंतर आपल्याला उत्तर काय मिळतं. पाकिस्तानला नाबाद करण्यासाठी किंवा पाकिस्तानची फार बिकट अवस्था करण्यासाठी पंतप्रधान मोदी आणि आदरणीय सर्व आर्मी, आत्ताच आपल्या इथल्या स्थानिक आर्मी म्हणजे ज्यांनी रिटायर झाले त्यांच्यातली गरमी, ऊर्जा साठ वर्षानंतर तुम्ही बघताय, ही जिद्द म्हणजे अजूनसुद्धा लढण्यासाठी त्यांच्याजवळ ती ताकद आणि पावर आहे, हीच आपली एकी आहे. जे जवान जेव्हा म्हणतो तेव्हा आपली प्रतिक्रिया, आपली ताकद किसान म्हणून त्यांच्या पाठीशी उभे राहण्याची खरी आहे. ते आज खऱ्या अर्थानं तुम्ही सर्व गो गुहागरवासियांनी दाखवला. पाकिस्तानाला सिंदूरची ताकद काय, आपल्या आपण नेहमीच आपल्या महिलांना कुंकू लावतो आणि त्या कुंकुमाची ताकद काय ही मोदीने आणि आर्मीने आपल्या दाखवून दिली, ती आज आपल्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. आणि त्या गोष्टीसाठी, त्या ताकदीसाठी
छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि त्याचसाठी आपण एकत्र आलोय. भविष्यामध्ये अनेक अशा यात्रा आपण काढू. आत्ता ज्याच्यानंतर सिंदूर यात्रा सुद्धा आपण खेडमध्ये, दापोलीमध्ये, मंडणगडमध्ये काढतोय. याचा एकच अर्थ आहे की आपण एकनिष्ठ, एकनिष्ठ आणि एका संगीनं राहायला पाहिजे, कारण आपला मान सन्मान हा तिरंगा आहे आणि ह्याचा सन्मान, ह्याचा मान आपणच पाळला पाहिजे. तुम्ही सर्वजण जे आलात त्याबद्दल खरोखर म्हणजे आज आभार मानण्याची प्रतिक्रिया नाही, परंतु तुमच्यासाठी मी कृतज्ञ आहे, कारण देशासाठी तुम्ही जगताय, देशासाठी तुम्ही मांडताय. सर्वच गोष्टी आयुष्यामध्ये आपले पूर्वज आले, गेले, लढले, अनेक बाजी मारली. छत्रपती शिवाजी महाराजांपासून आजपर्यंत आपला इतिहास आहे की महाराष्ट्र नेहमी अव्वल असतो आणि आज महाराष्ट्र आणि माझा रत्नागिरी जिल्हा या आर्मीच्या पाठीमागे, या पंतप्रधानांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहील. ही आज सुरुवात आहे. आपण दाखवून दिला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद.
जय जवान, जय जवान,
जय किसान, जय जवान, जय किसान. इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.